दिल्लीमधल्या लग्न सोहळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित ठाकरे यांचं फोटो सेशन पाहायला मिळालं. अमित ठाकरे यांच्या मेहुण्याच्या लग्नामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित होते. दिल्लीमधील विवाह सोहळ्यामध्ये राज ठाकरे हे सहकुटुंब उपस्थित होते. तर देशाचे लोकपाल अजय खानविलकरांच्या मुलीचा विवाह अमित ठाकरेंचे मेहुणे डॉक्टर राहुल बोरुडे यांच्यासोबत झाला. विवाह सोहळ्यामध्ये राज ठाकरेंची पंतप्रधान मोदींसोबत भेट झाल्याची ही शक्यता वर्तवली जाते आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याला अधिक सांगतात. श्रेयस, दिल्लीमध्ये झालेली ही भेट अर्थातच विवाह सोहळ्याचं निमित्त आहे, मात्र या सोहळ्याच्या निमित्तानं सुद्धा राज ठाकरे आणि त्याचबरोबर पंतप्रधान मोदी यांची भेट झाल्याची ही शक्यता वर्तवली जाते.
अर्थात ही शक्यता वर्तवली जाते गुरु, कारण आपण बघू शकतो राज ठाकरे हे याच लग्न सोहळ्यासाठी दिल्लीला आहेत आणि त्या लग्न सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते. नरेंद्र मोदी यांचं फोटोशूट सुरू असताना आपण दृश्यातून पण पाहू शकतो की मध्येच खऱ्या अर्थानं अमित ठाकरे कियान ठाकरे यांना घेऊन नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी गेलेत आणि ते पण चित्र आपण बघू शकतो. तर एकंदर याच लग्नात जिकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे होते तिकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट ही झालीच असेल असं आपण खरं तर म्हणू शकतो, शक्यता वर्तवली जाते. पण या सगळ्यांमधून आपण बघू शकतो तर नरेंद्र मोदी यांची भेट कुठे ना कुठे ऑफिशियल न होता ही लग्न सोहळ्यात झाली आहे. मात्र ही लग्न सोहळ्याची भेट आता किती महत्वाची आहे हे संपूर्ण देशाला माहिती आहे आणि त्या अर्थात आपण बघू शकतो विवाह सोहळ्यात ही भेट झालेली आहे. अमित ठाकरे यांचे मेवणे जे आहेत तर त्यांच्यासोबत त्यांचा लग्न सोहळा हा होता आणि अजय खानविलकर जे लोकपाल आहे त्यांच्या मुलीसोबत म्हणजे शिवानी खानविलकर यांच्यासोबत लग्न अमित ठाकरे यांच्या मेवण्याचं झालेलं आहे आणि त्या लग्न सोहळ्यात नरेंद्र मोदी यांची तिकडे हजेरी लावली आणि त्यात आपण बघू शकतो दृश्यांमध्ये तर अमित ठाकरे हे कियान ठाकरेंसोबत तिकडे गेलेले, मिताली ठाकरे पण त्या फोटोमध्ये आपल्याला दिसतात आणि ते चित्र आपल्याला पाहायला मिळते. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मोदींची भेट झाली आहे का हे सगळ्यात मोठा प्रश्न आता उभा राहिला आहे.
अगदी श्रेयस, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.